नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज राज्यातील जवळपास दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायत येथे या याच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला आणि त्यातून सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष पुढं आलेला आहे. भारतीय जनता पक्षानं जवळपास एकशे चव्वेचाळीस नगरपरिषदामध्ये नगराध्यक्षपदाचा मान मिळवला आहे. त्या खालोखाल एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, तर त्याच्या पाठोपाठ सत्तेत सहभागी असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे पक्षाची पण स्थिती तशीच आहे. तर विरोधी महाविकास आघाडी आणि स्थानिक आघाडीला मिळून साधारण साठ ते सत्तर नगराध नगर परिषदांचा ताबा त्यांच्याकडे, नगराध्यक्षपद त्यांच्याकडे गेलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगर परिषदापैकी चार नगर परिषदामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष निवडून आले असून चार नगर परिषदात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नगरसेवक निवडून आलेले आहेत. एकूण धाराशिव जिल्ह्यात एकाही ठिकाणी शिवसेना व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास गाडगे पाटील, आमदार प्रवीण स्वामी यांना यश आलेलं नाही. या दोष त्यांचा आहे की नाही यावर आता उलटसुलट चर्चा होत राहतील, परंतु यात दोष त्यांचा आहे. त्यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार निवडताना अनेक ठिकाणी चुका केल्या आणि त्यामुळं त्यांच्या पदरी अपयश आलं आहे. शहर धाराशिव शहरात लोकांना विकास हवा आहे की विकासाला अडथळा आणणारे लोक हवेत, याचं उत्तर लोकांनी ज्यांची राज्यात सत्ता आहे त्यांच्यासाठी नगर परिषद द्यावी असं उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं यापुढील काळात तरी स्थगिती किंवा कामाला रोग लागायला लागणार नाही असा त्यांचा विश्वास असावा. आज धाराशिव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या नेहा राहुल काकडे या विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार प प्रवी परवीन खलिफा कुरेशी यांचा पराभव केला. या ठिकाणी शिवसेना आणि काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार सो गुरव या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. कळंब येथे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुनंदा शिवाजी कापसे यांनी तेथे विजय मिळवला असून त्यांनी महाविकास आघाडीच्या रश्मी मुंद्रा यांना पराभूत केला आहे. परंड्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जाकीर सौदागर हे नगराध्यक्ष झाले असून त्यांनी विश्वजित ज्ञानेश्वर पाटील या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा पराभव केला आहे. तुळजापूरमध्ये ड्रग तस्करी प्रकरणात आरोपित असलेले भाजपचे उमेदवार विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकली आहे. तर न नळदुर्ग येथे भाजपचे धरणे हे नगराध्यक्ष झाले आहेत. मुरुमला भाजपचे उमेदवार असलेले जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन, मुरुम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूराव पाटील हे नगराध्यक्षपदी निवडून आले आहेत. तर उमरग्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे सुपुत्र किरण गायकवाड हे नगराध्यक्षपदी निवडून झाले आहेत. सर्वच नगरपालिकात खाली सभागृहात त्या त्या नगराध्यक्षाचं बहुमत आहे आहे असं काही नाही आहे. परंड्यात जाकीर सौदागरांना सभागृहात बहुमत नाही. तसंच कळंबमध्ये पण परिस्थिती आहे. धाराशिव शहरात महाविकास आघाडीला म्हणजे शिवसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसला दहा जागा जिंकता आल्या आहेत. तर राष्ट्रवादी शरदचंद्र प पवार पक्षानं एकट्याच्या बळावर धाराशिव नगर परिषदेमध्ये आठ जागा जिंकलेल्या आहेत. तर बघूया पुढं काय काय होतं ते.
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर. ड्रग प्रकरणापासून चर्चेत असलेलं तुळजाभवानीचं तुळजापूर येथे काल तालुका न्यायालयाच्या भव्य अशा इमारतीचं उद्घाटन उच्च न्यायालयाचे नाव न्यायमूर्ती प्रसन्न वराळे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला उच्च न्यायालयातील अनेक न्यायमूर्ती आणि जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख न्यायमूर्ती पण उपस्थित होते. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ही न्यायालयीन इमारत उभा राहावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला होता आणि शासनाकडून या इमारतीला योग्य असं अनुदानही देण्यात आलं होतं आणि बांधकाम विभागानं सुंदर असा आराखडा या इमारतीचा तयार केला असून तुळजापूर ते नळदुर्ग रस्त्यावरील रस्त्यावर या न्यायालयाचा लवकर सुरू झालं आहे. काल सायंकाळी याचं उद्घाटन झालं आणि न्यायालयाचं कामकाज आता या सोमवारपासून या इमारतीत सुरू होईल अशीच अपेक्षा आहे. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.